नमस्कार, Shobhas Kitchen healthy food खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण एक नवीन रेसिपी पाहणार आहोत आणि ती कोणती रेसिपी आहे हे पाहण्यासाठी चला जाऊया किचनमध्ये.
आज आपण तोंडात टाकताच विरघळणारे आणि चौपट फुलणारे ज्वारीचे पापड किंवा भातवड्या बनवलेले आहेत. अगदी वेगळ्या पद्धतीने बनवलेले आहेत. यूट्यूबवरती अशा प्रकारची रेसिपी तुम्हाला कुठेही सापडणार नाही. आणि ज्वारीचे हे पापड आहेत, हे खिचे पापड आहेत, म्हणजे लाटून बनवलेले आहेत. त्यामुळे तुम्ही जरी एकट्याने बनवत असाल तरीसुद्धा हे पापड तुमच्या वेळेनुसार बनवू शकता. ज्वारीच्या पापडाचं किंवा भातवड्याचं किंवा बिबड्याचं पीठ जर एकदा बनवून ठेवलं तर अगदी महिनाभर राहतं. हे पापड बनवायला अगदी सोपे आहेत आणि चुकण्याची शक्यताच नाही.
ही रेसिपी बनवताना मी अनेक टिप्स आणि ट्रिक्सचा वापर केलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आणि सांगितलेल्या प्रमाणानुसार जर रेसिपी बनवली तर तुमची रेसिपी कधीच चुकणार नाही.
आणि पाहू शकत असाल किती पांढरे शुभ्र तिप्पट चौपट फुलणारे पापड बनवलेले आहेत. कढई कमी पडेल इतके मोठे फुललेले आहेत. ज्वारीचे पळी पापड बनवण्यासाठी जागा लागते, तसंच ऊन लागतं. त्याचप्रमाणे ज्वारीच्या भातवड्याचं किंवा पापडाचं पीठ जर व्यवस्थित शिजलं नाही तर पापड सुकवतानाच फाटतात किंवा ज्यावेळी आपण कापडावरून पापड काढतो त्यावेळी फाटतात. तर असं होऊ नये म्हणून मी अनेक प्रयोग करून बघितले आणि यशस्वी झालेले आहेत. रिझल्ट तुम्हाला समोर दिसतच असेल. हे पापड करण्यासाठी फार वेळ लागत नाही, तसंच फार उन्हाची गरज भासत नाही. अगदी फॅनखाली सुद्धा हे पापड सुकतात. चवीला अप्रतिम होतात, खुसखुशीत होतात, तसंच बिलकुल तेलकट होत नाही. उन्हाळी वाळवणाच्या माझ्या अनेक रेसिपी आहेत, त्यांची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तेथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. त्या सर्व रेसिपी अगदी परफेक्ट अचूक प्रमाणात दिलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्हाला आवडतील याची खात्री मला आहे. तुम्ही एकट्याने जर हे पापड करत असाल तरी अर्धा किलोचे पापड एका तासामध्ये बनवता. तुम्हाला रेसिपी जर खरंच यूजफुल वाटली तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक किलो ज्वारी निवडून घेतलेली आहे. ज्वारी घेताना जुनी आणि पांढरी शुभ्र घ्यायची. ज्वारी जर जुनी असेल तर पापड हे खुसखुशीत होतात, तसेच पापड लाल होत नाहीत, जास्त प्रमाणात होतात. तर आता मोठं पातेलं घेतलेलं आहे आणि मोठ्या पातेल्यामध्ये ज्वारी सुरुवातीला धुवून घ्यायची आणि अशा प्रकारे वरती जी बोंडं आलेली असतात, म्हणजे जी पोकळ ज्वारी असते ती काढून टाकायची. जोपर्यंत पाणी स्वच्छ निघत नाही तोपर्यंत ज्वारी धुवायची आणि ज्वारीच्या वरती तीन ते चार इंच पाणी असेल एवढं पाणी टाकून तीन दिवसासाठी झाकण ठेवून ज्वारी भिजत ठेवायची आहे. रोज एकदा तरी ज्वारीतील पाणी काढून टाकायचं आणि त्या ठिकाणी दुसरं पाणी टाकून झाकण लावून पुन्हा ठेवून द्यायचं. असे तीन दिवस आणि तीन रात्री मी ज्वारी भिजवलेली आहे.
चौथ्या दिवशी सकाळी पहा अशा प्रकारे ज्वारी छानपैकी भिजलेली आहे. नखाने तोडून पाहिली तर आतमध्ये पीठ दिसतंय, म्हणजे आपली ज्वारी व्यवस्थितपणे आंबलेली आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाणात आंबट आवडत असेल तर आणखी एक दोन दिवस तुम्ही ज्वारी भिजवू शकता. तसंच ज्वारी भिजवताना बाहेरील टेम्परेचर किती आहे त्या प्रमाणात दिवस ठरतात. म्हणजे जानेवारी फेब्रुवारीमध्ये तुम्ही ज्वारी ही चार ते पाच दिवस भिजवू शकता. तेच एप्रिल मेमध्ये असेल तर ज्वारी ही तीन दिवसामध्ये छानपैकी भिजते. आता ज्वारीतील सर्व पाणी चाळणीवरती नितळून काढलेलं आहे आणि ज्वारी ही सावलीमध्ये सुकवायची, उन्हात बिलकुल सुकवायची नाही. तर फॅनखाली एक दिवसभर मी ही ज्वारी सुकवून घेतली आणि चक्कीतून ज्याप्रमाणे आपण भाकरीचं पीठ दळून आणतो तसं मध्यम साईजचं दळून आणलेलं आहे. पाहू शकत असाल अशा प्रकारे एवढं साईजचं किंवा एवढं बारीक पीठ करायचं आहे, फार बारीक दळायचं नाही. तर अशा प्रकारची चाळण असते, बारीक चाळण असते, त्या चाळणीने सर्व पीठ चाळून घ्यायचं आहे. म्हणजे जो कोंडा असतो किंवा जी साल असते ज्वारीची ती अलगदपणे निघते. हा कोंडा अतिशय पौष्टिक असतो. तर या कोंड्यापासून मी भातवड्या किंवा पापड बनवेन. जर तुम्हाला भातवड्या पापड बनवायचे नसतील तर हा कोंडा तुम्ही भाकरीच्या पिठामध्ये किंवा चपातीच्या पिठामध्ये घालून मिक्स करून चपाती किंवा भाकरी बनवू शकता. आता चाळलेले हे ज्वारीचं पीठ बरोबर आठ कप भरलं. या पिठातील चार कप मी साईडला काढलेला आहे आणि चार कप साईडला, असं टोटल आठ कप पीठ झालेलं आहे. आता एका भांड्यामध्ये मी काढलेलं आहे जेणेकरून आपल्याला पुढचं काम सोपं होईल. तर हे उरलेलं पीठ आहे ना, ते हे मी जेव्हा मला वेळ असेल त्यावेळी नंतर कधी यापासून मी पापड बनवू शकते. सध्या मी अर्धा किलोचेच पापड बनवणार आहे, त्यासाठी बरोबर अर्धा किलो पीठ होईल एवढं मी ह्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आणि आता याच भांड्याने आपण सर्व गोष्टी पुढे करणार आहोत. पीठ शिजवण्यासाठी एक मोठी कढई घेतलेली आहे आणि ज्या भांड्याने पीठ घेतलं त्याच भांड्याने बरोबर एक भांडं पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये बरोबर एक चमचा मीठ, पांढरे तीळ एक मोठा चमचा. पारंपरिक पद्धतीमध्ये ज्वारीच्या पापडामध्ये किंवा भातवड्यात तिखट टाकत नाही, पण असे चिली फ्लेक्स टाकले ना तर अधिक चविष्ट लागतात. त्यानंतर बरोबर एक चमचा म्हणजे दहा ग्रॅम पापड खार. हे सर्व टाकल्यानंतर मध्यम आचेवरती झाकण ठेवून पाण्याला उकळी येऊ द्यायची. जिरे पहा आपण आधीच टाकलेले नाही तर ते नंतर टाकणार आहेत, कधी टाकणार आहे हे पुढे पाहू. आता पाण्याला अगदी दणदणून उकळी आलेली आहे आणि आता त्यामध्ये जे आपण एक भांडं पीठ म्हणजे बरोबर अर्धा किलो पीठ काढून घेतलेलं होतं ते पीठ अशा प्रकारे टाकून घ्यायचं आणि बेलनच्या साह्याने घोटून घ्यायचं.
आणि छानपैकी उकळी
ज्वारीचं पीठ असतं याच्या गुठळ्या होत नाहीत. स्लो गॅसवरती अशा प्रकारे पूर्ण पीठ हे घोटून घेतलं.
आता पीठ हे सर्व व्यवस्थितपणे मिक्स झालेलं आहे. गॅस बंद केला आणि वीस मिनिटासाठी झाकण असंच ठेवून द्यायचं आहे. जी वाफ असते ती याच्यामध्ये तयार होते आणि त्यामध्ये पीठ हे बऱ्यापैकी शिजतं. वीस ते पंचवीस मिनिट झालेले आहेत आणि पीठ अजून थोडंसं गरम आहे, तर हाताला सोसवेल एवढं गरम आहे तर ते मोठ्या परातीमध्ये काढून घेतलं आणि अशा प्रकारे हातानेच मिक्स करायचं आहे. जर गरम असेल आणि तुम्हाला हाताला भाजत असेल तर तांब्या किंवा फुलपात्राने तुम्ही हे पीठ घोटून घेऊ शकता. मी हातानेच दोन ते तीन मिनिट अशा प्रकारे पीठ मळून घेतलं आणि या पिठाचे असे लंबगोलाकार गोळे करून घ्यायचे. पाहू शकत असाल अशा प्रकारे पाच गोळे झालेले आहेत आणि सेम कढई आपण धुवून पुन्हा गॅसवरती ठेवलेलं आहे. कढईमध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आता वड्या शिजवायची चाळण आहे किंवा कोणत्याही प्रकारची चाळण असेल त्यामध्ये हे पिठाचे गोळे ठेवायचे आणि वीस मिनिट बरोबर मध्यम आचेवरती शिजू द्यायचं. वीस मिनिट झालेले आहेत. आता आपण गॅस बंद केला आणि पाहू शकत असाल पिठाची साईज किती वाढलेली आहे. म्हणजे जेवढे गोळे होते त्याच्या दुप्पट गोळे फुललेले आहेत. म्हणजे आपलं पीठ हे छानपैकी शिजलेलं आहे. पीठ गरम असतानाच परातीमध्ये काढून घेतलं. पीठ गरम असतं त्यामुळे ही कृती ही काळजीपूर्वक करायची आहे. आणि आता पावभाजीचा स्मॅशर आहे, त्या स्मॅशरने गोळे फोडून घ्यायचे आहेत. हे गोळे गरम असतानाच फोडायचे आहे, इथे वेळ करायचा नाही. पिठाचे गोळे फोडल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे. जिरे सुरुवातीलाच टाकले तर आपले पापड हे काळपट किंवा पिवळसर होतात, म्हणून जिरे हे पीठ शिजल्यानंतर मग टाकायचे आहेत. आणि पीठ हे पुन्हा पाच मिनिट व्यवस्थितपणे मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना आपण कुठेही तेलाचा वापर केलेला नाही. या पिठातील बरोबर अर्धे पीठ मी साईडला काढून ठेवले, कारण मी एकटी पापड करणार आहे, त्यामुळे हे पीठ कडक होऊ नये म्हणून त्याच्यावरती झाकण ठेवलं आणि साईडला ठेवून दिलं. आता अगदी तेलाचा फक्त हात घेतलेला आहे, म्हणजे तीन ते चार थेंब हातावरती ठेवले आणि पीठ हे व्यवस्थितपणे चोळून घेतलं आणि गोळे करून घेतले. अशा प्रकारे एका भांड्यामध्ये मी गोळे काढून घेतले आणि झाकण ठेवून दिलं. आता पोळपाट घेतलेला आहे, पोळपाटावरती एक प्लास्टिक पेपर ठेवला आणि त्या पेपरवरती कुठेही आपण तेल लावलेलं नाही, पिठाचा गोळा ठेवला, हाताने थोडासा प्रेस केला आणि बेलनच्या साह्याने अशा प्रकारे पापड लाटून घेतला. पापड लाटण्याचे मी दोन ते तीन पद्धती दाखवणार आहेत, त्यामधील तुम्हाला जी पद्धत योग्य वाटेल ती पद्धत तुम्ही यूज करू शकता. आता ही दुसरी पद्धत पहा. एक पेपर ठेवला, त्याच्यावरती गोळा ठेवला, त्याच्यानंतर दुसरा पेपर ठेवला आणि अशा प्रकारचं पोळपाट असतं, पोळपाटाने मध्ये दोन्ही हात ठेवून अलगद प्रेस करायचं. एकदा प्रेस केल्यानंतर एवढा पापड झाला, त्यानंतर दुसऱ्यांदा प्रेस केल्यानंतर एवढा मोठा पापड झालेला आहे. पाहू शकत असाल. तुम्हाला जर असाच पापड ठेवायचा असेल तर तुम्ही एवढाही पापड ठेवू शकता. आता तिसरी पद्धत म्हणजे माझ्याकडे अशा प्रकारचं पुरी मेकर किंवा पापडाचं मशीन आहे.
त्यावरती सुरुवातीला पेपर ठेवला, त्यानंतर गोळा ठेवला, हाताने थोडासा प्रेस केला आणि दुसरा पेपर ठेवला आणि पेपर सरकू नये म्हणून हाताने एकसारखा केला, म्हणजे पापडाला गुड्या पडत नाहीत. आणि प्रेस केलं, दोन्ही हाताने असं प्रेस केल्यानंतर पाहू शकत असाल किती मोठा गोल गरगरीत एकसारखा पातळ असा पापड तयार झालेला आहे. आता हा पापड मी तुम्हाला इथं ओट्यावरतीच पोळपाटावरती काढून दाखवते. पापड टाकल्यानंतर हलकंसं हाताने प्रेस करायचं आहे आणि अलगदपणे पेपर काढून घ्यायचा आणि पाहू शकत असाल अगदी पातळ एकसारखा पापड तयार झालेला आहे. अजून एक पापड तयार करून दाखवते. पहिला पापड जसा हे केला त्याचप्रमाणे आपण गोळी ठेवलेली आहे आणि हाताने अलगद प्रेस केलं आणि दुसरा पापडसुद्धा जसा पहिला पापड झाला त्याचप्रमाणे मोठा गोल गरगरीत पातळ ट्रान्सपरंट असा तयार झालेला आहे. हा पापड पण काढून दाखवते आणि पाहू शकत असाल दोन्हीही पापड एकसारखे ट्रान्सपरंट आणि गोल गरगरीत झालेले आहेत. याचप्रमाणे मी सर्व पापड केलेले आहेत आणि प्लॅस्टिक पेपरवरती डायनिंग टेबलवरतीच मी पेपर टाकलेला आहे आणि त्यावरतीच मी हे पापड फॅनखाली टाकलेले आहेत. पहा किती सुंदर झालेले आहेत, अलगदपणे निघतात, कुठेही पापड आपला तुटलेला फुटलेला नाही. आता एक तासभरानंतर असे पापड सुकत आले की पापड पुन्हा एकदा उलटून घ्यायचे आहेत, म्हणजे पापड हे सुकताना त्याला भेगा पडत नाहीत किंवा तडे जात नाहीत, पापड फाटत नाहीत. तर एक तासाभरानंतर मी पुन्हा पापड हे हाताने अशा प्रकारे उलटे करून घेतले. पहा कुठेही पापड आपला तुटलेला फाटलेला नाही, अगदी सुंदर झालेले आहेत. सर्व पापड मी अशाच प्रकारे उलटवून घेतले. वरती फॅन चालूच आहे, दिवसभर फॅनखालीच मी हे पापड ठेवलेले आहेत आणि दुसऱ्या दिवशी फक्त खिडकीत ऊन येतं म्हणून मी एक तासभर उन्हात ठेवले. आणि पहा किती पांढरे शुभ्र गोल गरगरीत बिलकुल न फाटलेले, किती पातळ झालेत की माझ्या हाताची बोटंसुद्धा दिसतायत. एवढे सुंदर पापड तयार झालेले आहेत. याला तुम्ही ज्वारीच्या भातवड्या म्हणा किंवा बिबडे म्हणा किंवा ज्वारीचे पापड म्हणा, पीठ आंबवून केल्यामुळे अतिशय पौष्टिक आहे. आता आपण तळून पाहूया. तर पहा तिप्पट चौपट हा पापड किंवा ही भातवडी फुलते, चवीला म्हणाल तर भन्नाट लागते, एक नंबर लागते. ज्याप्रमाणे आपण ज्वारीच्या भातवड्या किंवा ज्वारीचे पळी पापड तीन दिवस ज्वारी आंबवून बनवतो त्याच चवीचे लागतात. फक्त इथे काय केलेलं आहे, आपण त्याची खिशी घेऊन पापड बनवलेला आहे, त्यामुळे पापड तुटण्याची फाटण्याची शक्यता बिलकुल राहत नाही.
त्याचबरोबर हे पापड अगदी आपण फॅनखाली सुकवलेले आहेत, त्यामुळे तुमच्याकडे ऊन येत नसेल तरीसुद्धा एखाद्या किलोचे तुम्ही पापड अशा प्रकारे बनवू शकता. आणि हे पापड जर उन्हात दोन तास वाळवले तर अगदी दोन वर्षसुद्धा छान राहतात. इथे आपण तेलाचा बिलकुल वापर केलेला नाही, त्यामुळे कुठेही कडवट लागत नाहीत. तुम्हाला जर जास्त प्रमाणात पापड करायचे असतील तर सामान त्या पटीत घ्या, म्हणजे त्यापासून अगदी तुम्ही दहा किलोचे पापडसुद्धा बनवू शकता. फक्त व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्या पद्धतीप्रमाणे करा. आणि एवढूशा छोट्या पापडापासून इतका मोठा पापड तयार झालेला आहे. हे पापड दोन ते तीन वर्ष आरामशीर टिकतात. जर तुम्हाला हे टिकवायचे पापड असतील तर उन्हामध्ये जरूर ठेवा, म्हणजे दोन ते तीन वर्ष राहतील. आणि पाहू शकत असाल आपला एकही पापड किंवा एकही ज्वारीची भातवडी ही कुठेही तुटलेली नाही, तर सर्व अखंड आहेत. हे ज्वारीचे पापड तुम्ही तळून खाऊ शकता किंवा भाजून सुद्धा खाऊ शकता किंवा असेच जरी खाल्ले तरी सुद्धा खूप सुंदर लागतात. मग आवडली ना ज्वारीच्या पापडाची नवीन पद्धतीने बनवलेली रेसिपी? जर खरंच आवडली असेल आणि खरंच यूजफुल वाटले असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि खरंच यूजफुल व्हिडिओ वाटले असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.